घेतलेली आहे आणि टोटल अठ्ठेचाळीस जागा बीजेपीला मिळाल्या आहेत. अरविंद केजरीवाल जिथं टोटल दहा वर्ष दिल्लीचं सत्ता त्यांच्याकडे होती, मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे होतं आणि आपला मोठा धक्का, त्यांचा कॅप्टनच तिथं पराभूत झालाय. कॅप्टन तर पराभूत झालेलाच आहे, पण ॲपचे जे दिग्गज होते ते दिग्गजही इथं पराभूत झालेले आहे. दिल्लीला आता बीजेपी सत्ता आली, परंतु त्यांच्या सुद्धा चुरस आहे की मुख्यमंत्री कोण असणार आहे, अरविंद केजरीवाल यांना पराभूत करणारे कोण आहे, ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. बघूया दिल्लीचा निकाल आणि या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर आप तुल्यबळ होता, विकास पण केलेला आहे, परंतु पराभूत झाला का? आणि अर्थात भाजपाने त्यांच्या जो काही अर्थ घोषणा होते त्यांच्या घोषणापत्रात असे काही मुद्दे होते, अशा काही घोषणा जसं महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं असेल की महायुती सरकारला जो निकाल मिळाला आहे त्याच प्रकारे बीजेपीला मिळालेला आहे. परंतु बीजेपीचं जे घोषणापत्र होतं निवडणुकीचं, जाहीरनामा होता त्यांचा, त्या जाहीरनामामध्ये अशा कोणत्या गोष्टी होत्या ज्या गोष्टीमुळे इथं बीजेपीला खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला आहे आणि अरविंद केजरीवाल यांचं दहा वर्षाचं सत्ता उद्ध्वस्त केली. स्वतः त्या ठिकाणी दिल्लीचं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सुद्धा पराभूत केलेलं आहे. काय कारण आहे ते बघूया. सर्वात नंबर एकचं जर कारण पाहिलं असेल तर बघा, अरविंद केजरीवाल यांचा मोठा पराभूत. आता ते एकलेच पराभूत झाले नाही तर ॲपमधले जे दिग्गज आहेत ते सुद्धा पराभूत झालेत. त्यांचे सहकारी आणि उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया त्यांचा सुद्धा पराभूत झाला. आणि आता केजरीवाल जेलमध्ये गेल्यानंतर काही काळ ज्यांनी मुख्यमंत्री पदाची धुरा आपल्या हातावर सांभाळली त्या आतिशी मार्लेना, परंतु त्या काही एक दोन बावीसशे मतांनी त्या सुद्धा निवडून आल्या आहेत. त्या एवढ्या जर सोडल्या तर बाकी ॲपचे दिग्गज आहेत, जे मंत्री होते ते खूप सपशेल पराभूत झालेले आहेत. आता दिल्लीचे मुख्यमंत्री इथं भारतीय जनता पार्टीने सत्ता मिळवली, परंतु मुख्यमंत्रीचे एकूण पाच जण आहेत दावेदार. त्या पाच जणांपैकी मुख्यमंत्री पदासाठी कोणाची वर्णी लागू शकते हे पण पाहणं गरजेचं आहे. अरविंद केजरीवाल आता सपशेल तिथं पूर्ण बघा, केजरीवाल यांना पराभूत करत भाजपचे परवेश वर्मा हे विजयी झाले. आता केजरीवाल यांना कोणी पराभूत केले तर बीजेपीचेच परवेश वर्मा यांनी पराभूत केले आणि हे सुद्धा आता या दिल्ली विधानसभासाठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून शर्यतीमध्ये आहे, ज्यांनी स्वतः मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना इथून पराभूत केलेलं आहे.
मनीष सिसोदिया पराभूत झाले. जंगपूर मतदारसंघातून हे सुद्धा पराभूत झालेत आणि हे उपमुख्यमंत्री दिल्लीचे मंत्री आहेत. दहा वर्षे त्यांनी कार्यभार सांभाळलाय आणि आतिशींनी बाजी मारत कालकाजी मतदारसंघातून ह्या एकमेव अशा दिग्गज होत्या ज्यांनी केजरीवाल हे जेलमध्ये गेल्यानंतर मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली आणि ते यशस्वी झालेले आहेत. आता अण्णा हजारेंनी सुद्धा सांगितलंय, नवी दिल्लीतून केजरीवाल पिछाडी होते तेव्हा सुद्धा अण्णा हजारेशी संपर्क चालू होता आणि आता केजरीवाल पराभूत झाले. टोटल फोर्टी एट सीट हे आता इथं बीजेपीला मिळत आहेत. दिल्लीचा पुढील मुख्यमंत्री कोण असणार? आपला मोठा धक्का बसला, केजरीवाल पराभूत झालेत. आता पाच महत्वाचे चेहरे बीजेपीकडे आहेत. ज्या पाच महत्वाच्या चेहऱ्यामध्ये कोण या पाच पैकी दिल्लीचा मुख्यमंत्री पदाची बाजी मारणार आहे ते पण पाहणं गरजेचं आहे. तर भाजपला टोटल फोर्टी एट सीट मिळत आहेत, एकोणतीस सत्तावीस. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात बीजेपी तिथं आली त्याचं कारण काय? त्यांचा जाहीरनामा पाहणं खूप गरजेचं आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये नेमकं काय होतं, कोणत्या गोष्टी होत्या, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला, व्यापारी वर्गाला, नोकर वर्गाला आपल्याकडे खेचलंय आणि हे मतदान मोठ्या प्रमाणामध्ये मतदानामध्ये दिसून आलंय. तर पहिलं जर पाहिलं असेल नंबर एकच्या जाहीरनाम्यामध्ये महिलांना महिन्याला पंचवीस रुपये, जसे आता महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने मुसंडी मारली, कोणी विचार केला त्या प्रकारे दिल्लीमध्ये सुद्धा झालंय. महिलांना महिन्याला पंचवीस रुपये दिले जाणार आहेत. हा पहिला त्यांच्या जाहीरनाम्यामधलं पहिलं घोषणामधली पहिलं एक नंबरची घोषणा होती, ज्यात पंचवीसशे रुपये महिलांना दिले. जसं लाडक्या बहिणी योजनेला आता पंधराशे रुपये देतात आणि निवडणुकीत सांगितलं की आम्ही एकवीसशे रुपये देऊ, तसं आता इथं दिल्लीतली जी महिला आहेत, महिला वर्ग आहे, मोठ्या प्रमाणात महिला वर्गाने सहभाग जसा महाराष्ट्रामध्ये घेतला तसा दिल्लीत सुद्धा घेतला आणि दिल्लीत महिलांना महिन्याला पंचवीसशे रुपये दिले जाणार आहेत. ही नंबर एकचं घोषणापत्रामधलं वाक्य. दोन घोषणापत्रामध्ये गर्भवती ज्या कुठल्या महिला असतील त्यांना एकवीस हजार रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर तीन नंबरचं महिलांना बसमध्ये मोफत प्रवास, जेवढ्या कुठल्या महिला असतील सगळ्या महिलांना मोफत प्रवास दिला जाणार आहे. हे त्यांचं तीन नंबरचं घोषणापत्र होतं. त्यामुळेच दिल्लीमध्ये बीजेपी येण्याचं एकमेव कारण त्यांनी जे घोषणापत्र दिलंय, त्यांनी जो प्रचार केलाय, सोशल मीडिया झाली. चार नंबरचं घोषणापत्रातलं वृद्धांना पंचवीस हजारांची दरमहा पेन्शन मिळणार आहे. जे कुठले वृद्ध आहेत त्यांना पंचवीस हजार रुपये हे वर्षाला नाही तर महिन्याला दिले जाणार आहे. हे दिल्लीच्या घोषणापत्रातली चार नंबरची घोषणा. पाच नंबरचं त्यांचं जे काय घोषणापत्रातलं गरिबांना सिलेंडरवर पाचशे रुपयाची सबसिडी दिली जाणार आहे. जर सिलेंडर तुम्हाला आठशे नऊशे हजार अकराशेला भेटत असेल त्याच्यावर त्या सिलेंडरवर प्रत्येक गरिबांना एक पाचशे रुपयाची सबसिडी दिली जाणार आहे. दिल्लीत भाजप आलंय त्याचं एकमेव हे कारण मोठ्या प्रमाणात. आता सहा नंबरचं बघा, जे काय सण असेल, होळी असेल, दिवाळी असेल तर त्या सणाला एक एक सिलेंडर मोफत दिलं जाणार आहे.
त्यासोबत वीज दोनशे युनिटपर्यंत जे काही गरीब आहेत, ज्यांचं शंभर युनिट दीडशे युनिटपर्यंत महिन्याला वीज वापरतात, दोनशे युनिटपर्यंत तुम्ही जर वीज वापरली तर ती तुम्हाला मोफत असणार आहे. त्यामुळे सुद्धा या जाहीरनाम्याचा जो फरक आहे तो मतदानामध्ये दिसतोय आणि या मतदानामुळेच इथं भाजप सरकार दिल्लीमध्ये आलेलं आहे. आठ नंबरचं घोषणापत्रामधले महिन्याला वीस हजार लिटर पाणी मोफत दिल्लीकरांना दिलं जाणार आहे, ही त्यांच्या जाहीरनाम्यातली घोषणापत्रातली आठ नंबरची घोषणा होती, ज्यामुळे दिल्लीमध्ये भाजप येण्यासाठी मोठ्या प्रमाणात सहभाग राहिलेला आहे आणि पूर्णपणे ॲपचं वर्चस्व मोडून काढत एक दहा वर्षाची ॲपची सत्ता, त्यासोबत स्वतः तिथल्या मुख्यमंत्र्याचा पराभव केला आणि आता दिल्लीचा मुख्यमंत्री कोण असणार आहे याकडे सर्वांचं लक्ष राहिलंय. सर्वांना हे माहिती झालंय की आता बीजेपी आली तिथं, भाजप आलंय, आता मुख्यमंत्री दिल्लीचा कोण असणार आहे. वृद्ध जे आहेत या वृद्धांना दहा लाखापर्यंत मोफत इलाज, वृद्ध असतील त्यांना हॉस्पिटलचं काय असेल तर दहा लाख रुपयापर्यंत त्यांचा जो काही इलाज असणार आहे तो पूर्णपणे मोफत दिल्लीकरांना मिळणार आहे. त्यामुळे सुद्धा दिल्लीकरांनी भाजपला मोठ्या प्रमाणात साथ दिली. आयुष्यमान योजना जी आहे त्यात एकूण दहा लाखाचं हेल्थ कव्हर सुद्धा दिलं जाणार आहे. या दहा महत्त्वाच्या घोषणा होत्या ज्या घोषणाने दिल्लीकरांचं मन जिंकलंय आणि दिल्लीकरांनी भरघोसपणे भाजप अर्थात बीजेपीला इथं मतदान केलेलं आहे. आता मुख्यमंत्री पदाचे उमेदवार कोण कोण आहेत ते पाहणं गरजेचं आहे. भाजपने दिल्ली काबीज केल्यास आता मुख्यमंत्री कोण होणार? तुम्ही चेहरा पाहिला असेल तर हे सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या दावेदार आहेत. हे सुद्धा आहे ज्यांनी बीजेपी केजरीवालांचा पराभव केला ते सुद्धा आता भाजपच्या पाच नावांची मुख्यमंत्री पदासाठी चर्चा आहे, दावेदार आहेत आणि तेच पाचपैकी एक कुठलेही भाजपची व्यक्ती इथं काय होऊ शकते, मुख्यमंत्री होऊ शकते. पहिला आहे मनोज तिवारी. तुम्ही पाहिला असेल मनोज तिवारी हे खासदार आहे, अभिनेता आहे, याची सुद्धा महत्वाची भूमिका या दिल्ली विधानसभेमध्ये राहिलेली आहे. प्रवेश शर्मा उमेदवार दिल्लीचे आहे, ज्यांनी केजरीवाल यांचा पराभव केलेला आहे, हे सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत दावेदार आहेत. त्यानंतर वीरेंद्र सचदेवा दिल्ली प्रदेश अध्यक्ष बीजेपीचे आहेत, हे सुद्धा मुख्यमंत्री होण्यासाठी जी शर्यत आहे त्यात आहे. चौथा चेहरा आहे विजेंद्र गुप्ता, विरोधी पक्षनेते होते विधानसभामध्ये दिल्लीचे, हे सुद्धा आहेत. आणि पाचवा शेवटचा रमेश बिधुडी भाजपचे नेते आहेत. या पाचपैकी एक भाजपचा मुख्यमंत्री असेल, त्यात मनोज तिवारी सगळ्यात जास्त चर्चेत आहेत आणि प्रवेश शर्मा हे दोन चे जे पारडे ते सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये जड आहेत.
अरविंद केजरीवाल यांचा पराभव झालेला आहे आणि इथं आता पुन्हा भाजप अर्थात दिल्ली दरबारी बी जे पी सरकार आलेलं आहे. केंद्रात बी जे पी, पुन्हा दिल्लीत सुद्धा बी जे पी, अर्थात नक्की तिथं विकास कामं होतील. खूप महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे. चलो.